Arambh मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. 18व्या लोकसभेची रणधुमाळी संपलेली आहे आणि मराठा आरक्षणाचा जो राज्यामध्ये ज्वलंत प्रश्न होता तो पुन्हा एकदा प्रश्न समोर आलेला आहे. आंतरवाली सराटी येथे मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील यांनी त्यांच्या ज्या न्याय मागण्या आहेत सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्याच्या संदर्भात, त्या संदर्भात त्यांनी पुन्हा एकदा उपोषणाला सुरुवात केलेली आहे. धाराशिवहून सकल मराठा समाजाचे असंख्य तरुण त्यांना उपोषणाला पाठबळ देण्यासाठी आंतरवाली सराटी इथे दाखल झालेले आहेत. पहिल्या दिवशी दाखल झालेले आणि मराठा आरक्षणाच्या या मूळ प्रश्नावर ज्यांनी सुरुवातीपासून आंदोलन केलेलं आहे, आपली भूमिका माध्यमांसमोर मांडलेली आहे, असे ॲडव्होकेट धैर्यशील सस्ते हे या संदर्भात बोलण्यासाठी आज Arambh Marathiच्या प्लॅटफॉर्मवर आलेले आहेत. ॲडव्होकेट जय शिवराय.
जय शिवराय.
प्रश्न असा आहे की सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करण्याची आपली मूळ मागणी आहे. मनोज जरांगे पाटील यांनी त्याच प्रश्नाला धरून आंदोलन वारंवार पुकारलेलं आहे, परंतु सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी शासन का करत नाही हा एक प्रश्न आहे.
काय झालं आहे, शासनाला थोडीशी भीती वाटते. शासनाला थोडीशी भीती अशी वाटते की सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी केली तर बाकीचा समाज हा त्यांना मतदान किंवा मतरूपी जे असतं ते भेटणार नाही. पण हे चुकीचा गैरसमज आहे. सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी हे फक्त मराठा जातीसाठी नाही होणार आहे, ते मराठा जातीसाठी होणार नाही आहे, ते पूर्ण सर्व जातीसाठी लागू होणार आहे. त्यामुळं ST असो, OBC असो, SC असो, ह्या तिन्ही जाती म्हणजे तिन्ही कॅटेगरीला ह्या सगळ्या सोयऱ्याचा फायदा भेटणार आहे. त्यामुळं शासनानं ही योग्य मागणी जी आहे ती 100% योग्य आहे. ती 100% शासनानं ती मागणी मंजूर करावी आणि आमच्या मान्य संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाकडे शासनानं तात्काळ लक्ष द्यावं, नाहीतर त्याचा पुढं चालून भविष्यात ह्या 2-3 दिवसात त्याच्या आंदोलनाची तीव्रता खूप वाढणार आहे. कमीत कमी धाराशिव जिल्ह्यापुरतं तर सांगतोय.
आता मला सांगा, मधल्या काळामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी ज्यावेळेला आंदोलन केलं होतं त्यावेळेस कुणबी नोंदी शोधा आणि त्या शासन दरबारी हे करा, त्याच्यामध्ये तुम्हाला OBCचं आरक्षण मिळेल असा प्रयत्न केला होता. त्यामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये बऱ्याच कुणबी नोंदी शोधण्याचा तुम्ही स्वतः प्रयत्न केलेला आहे. येडशी भागामध्ये तुमच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत, इतर गावात देखील कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत. किती नोंदी अशा सापडल्या, तुम्ही त्या कशा शोधल्या?
काय झालं, ज्यावेळेस कुणबी नोंदी शोधायचा प्रश्न निघाला त्यावेळेस मी झाला, आमचे एक सहकारी आहेत ॲडव्होकेट घनश्याम रतापुरे, अक्षय नायकवडे, असे आम्ही चौघ पाच जण आम्ही भेटलो कलेक्टर साहेबाला. कलेक्टर साहेबाला भेटून आम्ही अशी परिस्थिती सांगितली की जवळजवळ 14 ते 20 गावं स्वातंत्र्यपूर्व काळात हे इंग्रज राजवटीत होते आणि असा विषय होता की त्या 14 ते 20 गावाचं डॉक्युमेंट्स खूप चांगल्या पद्धतीत सध्याला बार्शी तालुक्यात होतं उपलब्ध, असे मला आमच्या सोर्सकडनं माहिती भेटली. मग आम्ही कलेक्टर साहेबाला जाऊन भेटलो. कलेक्टर साहेब योगायोगानं चांगले कलेक्टर साहेब आहेत, त्यांनी आमच्या मागणीला मान्य केलं. आमची एक समिती स्थापन केली.
त्या 14 गावाचं रेकॉर्ड तुम्ही बार्शी तालुक्यात जाऊन हुडका असं सांगण्यात आलं. मग आम्ही त्या लेटर म्हणजे समिती स्थापन केल्यानंतर जे पत्र दिलं ते पत्र घेऊन आम्ही बार्शी तहसीलदारकडे गेलो. तहसीलदारनं आम्हाला म्हणले रेकॉर्डला परमिशन दिली जायची. आम्ही असं शोधलं असता आम्हाला थोडंसं आता अभ्यासानं किंवा ह्यानं जाणं कुणबी हा शब्द कळतो मग मोडीतला, आणि थोडंसं ह्याच्यानं की नोंदी आहेत का नाही एवढं लक्षात आलं आमच्या. त्यानंतर मग आमच्या असं लक्षात आलं की खूप मोठ्या प्रमाणात 14 गावातले मग एक 6 गावाच्या नोंदी खूप मोठ्या प्रमाणात आहेत. मग त्यानंतर मग आम्ही कलेक्टर साहेबांना अहवाल दिला. कलेक्टर साहेबांनी मग आम्हाला परत रिटर्नच म्हणले की तुम्ही ह्याच्यात काम करा. ठीक आहे म्हणलं सर करतो. मग त्यावेळेस आम्हाला कलेक्टर साहेबांनी सातारा जिल्ह्यातील दहाणे म्हणून आहेत, त्यांनी जे मोडी अभ्यासक इतिहासवाचक आहेत त्यांची अपॉइंटमेंट केली. मग त्यांच्याकडनं आम्ही जाऊन त्या शासन स्तरावर त्या नोंदी आम्ही मराठीत रूपांतर करून घेतल्या. त्या जवळजवळ मोडीमधल्या फक्त मोडीतल्या जवळजवळ 1400 आणि मराठीतल्या जवळजवळ म्हणजे एका गावाच्या 1400, म्हणजे उपळा गावातल्या 1400 आणि मराठीतल्या एक 100-200 असे 15 उपळा गावात फक्त 1500 नोंदी एका उपळा गावात सापडले. त्यानंतर दुसरं गाव आहे आपलं जवळे तुम्हाला, तिथं 700 नोंदी सापडल्या आणि मराठीतल्या 200 800. आणि आमचं येडशी गाव आहे, आमच्या येडशी गावात 200 नोंदी सापडल्या. आणि अजून तडवळा गाव आहे तिथं 100 आणि हे 3-4 गाव आहेत म्हणजे घाटाखालचे किंवा आंबेजोळगा, कौडगाव असेल, हे ह्या गावात एक 100-200 असं जवळजवळ 3500 नोंदी आम्ही हुडकून काढल्या. एवढं आमचं नशीब आहे की त्यांच्यामुळं आज आमच्यातली काही मुलं MBBSला लागायला लागलेत. त्या आम्हाला फक्त सॅटिस्फॅक्शन आहे की आमच्या आपल्या काहीतरी कामामुळं आज पोरं चांगल्या उद्योगाला लागलेले आहेत.
मला एक सांगा आता की ह्या ज्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत त्याच्या आता मेडिकलचे प्रवेश सुरू होणार आहेत, आता 10वी 12वीचे निकाल लागलेले आहेत, नीटचा रिझल्ट लागलेला आहे, तर ह्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत. अगोदर आपल्याला कुठलंही आरक्षण नसताना जे काही फीस वगैरे भरावी लागत होती आणि आता कुणबी नोंदी सापडल्यानंतरची जे काय आपल्याला त्याचा फायदा होणार आहे ते कसा होणार आहे?
मी एक छोटं उदाहरण सांगतो. आज मी जात पडताळणी ऑफिसला गेलो आमचं निवेदन देण्यासाठी, तिथे एक मला पालक भेटला. त्या पालकाला आज मी भेटल्यावर त्यानं मला मिठी मारली, म्हणले वकील साहेब तुमच्या प्रयत्नामुळं आज माझी मुलगी एम्सला लागते OBCतनं, की जी जी मुलगी फक्त महाराष्ट्रात कुठंतरी चांगल्या मेडिकल कॉलेजला लागू शकते, 693 मार्क आहेत त्याला. मग हा फायदा जो सॅटिस्फॅक्शन आहे तो खूप महत्त्वाचा आहे. आणि कसं होणार आहे जे मेडिकलला, इंजिनिअरिंगला किंवा इतर कोर्सेसला कट ऑफमध्ये जे आपली पोरं कटतात, म्हणजे एक मार्कानं 2 मार्कानं कटतात, ते पोरं 100% आज बसणार आहेत, ते महत्त्वाचं आहे. आणि फीस तर आपण फीसचा विचार केला, फीस स्ट्रक्चर ओपनला जास्त आहे, OBCला कमी आहे. आता ते ज्या त्या कोर्सप्रमाणे फीस स्ट्रक्चर कमी जास्त आहे, ते फक्त आता पण OBCला 100% कमी फीस असल्यामुळं आपल्या गोरगरीब, गरिबातील गरीब शेतकऱ्याचं पोरगं किंवा कष्टकऱ्याचं पोरगं हे आज कुठल्या तरी चांगल्या कोर्सला जाऊन कुठंतरी चांगलं पोस्ट घेईल. आणि ते MC जी मुलगी आहे तिचं तर करिअरच झालेलं आहे आज. म्हणजे ती बाहेर पडलं तर ते आज ऑलरेडी आज ती टॉप मोस्ट कॉलेजमधनं बाहेर पडते आहे. ते तिला कोण पण सध्याला जॉब दिल नाही तर पुढं PhD करेल.
ही जी मूळ मागणी होती की कुणबी नोंदी सापडल्यानंतर आपल्याला OBCतून आरक्षण मिळालं पाहिजे, शासनानं फेब्रुवारीमध्ये विशेष अधिवेशन घेतलं. आपल्याला सर्वांना अशी अपेक्षा होती की कुणबीच्या संदर्भात शासन काहीतरी निर्णय घेईल, परंतु मराठा समाजानं न मागितलेलं 10% आरक्षण दिलं. त्याचा परिणाम असा झाला की EWSमधून मराठा समाज बाहेर पडला. त्यानंतर ज्या OBCच्या शैक्षणिक सवलती मराठा समाजाला मिळणार होत्या त्यासुद्धा आता मराठा समाजाला मिळणार नाहीत. ह्या 10% आरक्षणाचा काहीच फायदा नाही.
100% काय फायदा नाही. आणि हे आरक्षण आपण जर अभ्यास केला, आपण मागचे दोन आरक्षण आपल्याला दिले ते म्हणजे आमच्या समाजाला शासनाने दिले ते दोन्ही आरक्षण टिकले नाही, हे पण टिकणार नाही. जोपर्यंत का टिकणार नाही, जोपर्यंत तुम्ही 50%चा कॅप सेंट्रलमधनं उठवत नाही तोपर्यंत टिकणार नाही. आणि ह्यांनी काय केलं होतं की जानेवारीमध्ये ज्यावेळेस आम्हाला अध्यादेशाची कॉपी दिली की तिथून आमचं जे ही होईल, अधिवेशन होईल तिथपर्यंत तुम्हाला सवलती देऊ. त्यानंतर जेव्हा हे इनॅक्टमध्ये आलं 10% आरक्षण, त्या सवलती बंद झाल्या. शासन पण इतकं हे आहे की मुलींनाच फ्री शिक्षण करतो म्हणले होते, त्याचा अजून आज अध्यादेश नाही आहे. मग काय करायचं पोरांनी मला सांगा. आणि दुसरा विषय की तुम्ही EWS हक्काच होता आहे आरक्षण, मग तुम्ही ECBC लागू केलं, त्यामुळं हुशार पोरांना किंवा आमच्या मराठ्यांच्या मुलांना त्यामध्ये जात नाही, जाता येईना, त्यात त्यांनी तुम्ही खुटी मारून ठेवलेली आहे. खुट्या काढायला आमचे पाटील जवळ एकदम सक्षम आहेत, तसं काय विषय नाही. पण बघा तुम्ही आज आता मी कसं जातीवाचक माझं पिंड नाही की मग मी बोलत नाही, फक्त एक उदाहरण सांगतो की 10% आरक्षण तुमचं EWSचं आहे, त्यात आज समजा मराठा समाज बाहेर पडला, किती समाज आहे, मुस्लिम समाजात शिक्षणाचं प्रमाण कमी आहे आणि राहिला 2-3% समाज, त्यालाच फायदा आहे. जो विशेष समाज आहे त्याला मला काय सांगायचं नाही, पण तुम्ही फक्त 2-3% समाजासाठी आमचं ECBCचे आरक्षण देऊन EWSमधनं काढून टाकलं का, ते पण आम्हाला ECBC certificate पण लवकर वेळेवर भेटत नाही आहे.
तुम्ही या आंदोलनाच्या वेळेला यावेळेलाही तुम्ही मनोज जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी अंतरवाली सराटीमध्ये दाखल झाला होता पहिल्या दिवशी. काय आंदोलनाची दिशा काय आणि जरांगे पाटील यांचं काय म्हणणं आहे?
दादाचं एकच म्हणणं आहे, जोपर्यंत अध्यादेश लागू होत नाहीत सगळे सोयऱ्याचा आणि जे सुडाच्या भावनेने जे गुन्हे दाखल केले ना मराठी पोरांवर ते वापस घेतल्याशिवाय आणि हैदराबाद गॅझेट आणि जे इतर प्रमुख मागणी आहेत त्या मागण्या आमच्या मान्य झाल्याशिवाय दादा काय उपोषण मागं घेणार नाहीत. आम्ही पूर्ण समाजानं त्या दिवशी ह्याच्यासाठीच गेलतो की दादा तुम्ही उपोषण करू नका, पण ते रसायन वेगळं अजब रसायन आहे, ते ते ऐकत नाहीत. ते म्हणते मला फक्त एवढ्याच संधी मग समाजात द्या, माझ्या एवढेच ऐका, पुढच्या वेळेसपासून मी 100% तुमचं ऐकतो.
लोकसभा निवडणुकांमध्ये मराठा समाजानं महाविकास आघाडीच्या बाजूनी मतं दिलेली आहेत असं बऱ्याच चाचण्यामधून समोर येत आहे. मराठा आरक्षणाचा जो मूळ प्रश्न आहे तो चिघळत आहे. राज्य सरकारकडून या प्रश्नांना गांभीर्याने घेतलं जातं की नाही हे आगामी काळात कळेलच, परंतु अंतरवाली सराटीमध्ये जे उपोषण सुरू केलेलं आहे त्याला मराठा समाजाचा वाढता प्रतिसाद पाहता हे आंदोलन अजून चिघळणार की काय अशी शक्यता निर्माण झालेली आहे. मराठा समाजाच्या सगळ्या सोयऱ्यांचा जो मूळ प्रश्न आहे त्या प्रश्नाला शासन कसा प्रतिसाद देतं हे येणाऱ्या काळात कळणारच आहे. आरंभ मराठीसाठी सज्जन यादव.